श्री स्वामी समर्थ. मंडळी, नव्वद वर्षांनंतर रक्षाबंधनावर एकत्र चार अद्भुत संयोग बनणार आहेत. त्यामुळं काही राशींना अमर्याद आनंद मिळणार आहे. तर त्या राशी कोणत्या आहेत, काय घडणार आहे हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ज्या राशींवरती या पौर्णिमेचा फरक होणार आहे, चांगला फरक होणार आहे, त्या राशी कोणत्या आहेत? तर सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे मेष. मेष राशीच्या सर्व व्यक्तींना मी सांगू इच्छितो की ही नारळी पौर्णिमा तुम्हाला खूप शुभ फलदायी ठरेल. या दिवशी बनणाऱ्या चार शुभयोगांचा प्रभाव तुमच्यावर खूप जबरदस्त असेल. मेष राशीच्या व्यक्तींना या नारळी पौर्णिमेपासून तुमचे चांगले दिवस सुरू होतील. शिवकृपेनं तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. मेष राशीच्या व्यक्तींना या नारळी पौर्णिमे दिवशी शुभ बातम्या मिळतील. तसेच अनेक वर्षांपासून भाऊ बहिणींमध्ये असलेल्या समस्या माता गौरीच्या कृपेनं संपुष्टात येतील. मेष राशीच्या लोकांना पदोन्नतीचे योग आहेत, त्यामुळे या वेळेचा पुरेपूर फायदा घ्या आणि वेळेला तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. यानंतरची रास आहे कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींना या नव्वद वर्षांनंतर एकत्र बनणाऱ्या चार योगायोगांचा जबरदस्त प्रभाव पडणार आहे. कर्क राशीच्या व्यक्तींना तुमच्या जीवनातील समस्या आणि अडचणी आता संपणार आहेत. माता गौरीच्या कृपेनं या राशीच्या लोकांना नव्या नव्या क्षेत्रात रोजगार मिळेल, त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होईल. तुम्ही आत्तापर्यंत ज्या ज्या ठिकाणी काम करण्यासाठी प्रयत्न करत होता ते सगळे प्रयत्न पूर्ण होतील आणि आत्ता तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते, ज्यामुळे तुम्ही खूप आनंदी राहाल. तसेच तुम्हाला मी सांगू इच्छितो की गौरी माताच्या कृपेनं सरकारी कामात सुद्धा धननिवेश करू शकता. विद्यार्थ्यांना सुद्धा स्पर्धा परीक्षेत सहभागी होण्याची संधी मिळेल, ज्यामुळे त्यांना अपार यश मिळणार आहे. तुमच्या जवळच्या नातेवाईकांची आणि तुमची भेट होणार आहे. तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत. हे जे चार योग संभवत आहेत त्याचा तुमच्या आयुष्यावर खूप सकारात्मक परिणाम होणार आहे. खूप पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला मिळणार आहे. पुढचे आहे तूळ राशी. तूळ राशीला या नारळी पौर्णिमेनिमित्त त्यांचं आरोग्य सुधारणार आहे. आरोग्याच्या दृष्टीनं चांगले सोन्याचे दिवस आलेत. या नारळी पौर्णिमेनंतर म्हणजेच रक्षाबंधनानंतर तुमच्या करिअरमध्ये शानदार परिणाम दिसून येतील. एकोणीस ऑगस्टचा दिवस खूप लाभदायक राहील. तूळ राशीच्या लोकांना माता गौरी आणि भगवान शिव यांची कृपा असल्यामुळं येणारा काळ तुमच्यासाठी लाभदायक असेल. तुमची थांबलेली कामं या नारळी पौर्णिमेनंतर सुरू होतील आणि ती लवकरात लवकर पूर्ण होतील. तुम्हाला संपत्ती प्राप्त होईल आणि आरोग्याच्या समस्यांपासून मुक्तता मिळेल. तुम्हाला धनप्राप्तीचे योग आहेत. तुमचं जीवन आनंदानं भरून जाणार आहे.
तुमच्या व्यवसायात तुम्हाला अचानक फायदा मिळू शकतोय. त्याचबरोबर मांगलिक कार्य घरात होण्याचा, त्याचबरोबर धार्मिक यात्रेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्यामुळं तुमच्या आजूबाजूच्या लोकांसोबत तुमचं वागणं सुधारणार आहे. त्यामुळं तुमच्या नात्यात गोडवा येणार आहे. पुढची राशी आहे सिंह. सिंह राशीवाल्यांना या नारळी पौर्णिमेनंतर म्हणजेच रक्षाबंधनाच्या नंतर शुभ संयोगामुळं तुमच्या जीवनात प्रगतीचे मार्ग उघडतील. एकोणीस ऑगस्टपासून विशेषतः सिंह राशीवाल्यांचा दिवस वरदानासमान असणार आहे. तुमचं भाग्य तुमची साथ देणार आहे आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. नवीन व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळणार आहे. जीवनातील नियमांचं पालन कराल आणि सर्वांच्या गरजांवर लक्ष ठेवाल. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला आणि स्वतःची जागा बनवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. नोकरीवाल्यांना दुसऱ्या कंपनीत चांगल्या उत्पन्नासह ऑफर मिळेल, ज्यामुळं करिअरमध्ये तुम्हाला फार छान संधी मिळणार आहेत आणि तुम्ही पुढं जाणार आहात. तुम्हाला वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद मिळणार आहेत आणि तुमची सगळी स्वप्न पूर्ण होणार आहेत. यानंतरची रास कन्या. कन्या राशीच्या लोकांना या नव्वद वर्षांनंतर बनणाऱ्या चार योगांमुळं तुमच्यावर महादेवाची कृपा होईल आणि या नारळी पौर्णिमेला शुभ काम करत असाल तर मातापित्यांचा आशीर्वाद घेऊन करा, त्यात यश मिळेल. विद्यार्थ्यांना शिक्षक आणि वडिलांचं सहकार्य मिळेल आणि स्पर्धात्मक परीक्षांचे मार्ग प्रशस्त होतील. वाहन किंवा जमीन खरेदी करायची इच्छा असेल तर माता लक्ष्मीच्या कृपेनं ती पूर्ण होईल. अडकलेले धन मिळण्याचे योग आहेत. तुमच्या नेतृत्व क्षमता आणि बोलण्याच्या कौशल्यामुळं लोक तुमच्यावर प्रभावित होणार आहेत. पुढची आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना एकोणीस ऑगस्टचा दिवस अनुकूल असेल आणि यानंतरचे येणारे जे काळ आहे तो अत्यंत छान आहे. त्यामुळे समाजात त्यांची लोकप्रियता वाढेल आणि भाग्याच्या साथीनं सर्व क्षेत्रात यश मिळेल. बुद्धीच्या जोरावर धन संबंधित महत्त्वपूर्ण निर्णय घ्याल, त्यामुळे जीवनात स्थिरता आणि समृद्धी येईल. विवाहित लोकांमध्ये समाधान आणि आनंद राहील. पुढची आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना एकोणीस ऑगस्टचा दिवस त्यांच्या जीवनात एक नवीन किरण आणेल. अनेक इच्छा पूर्ण होतील आणि अचानक चांगली बातमी मिळण्याचे योग आहेत. प्रॉपर्टी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यासाठी एकोणीस ऑगस्टचा दिवस चांगला असेल. सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकाल. कौटुंबिक तुमचे आनंदाचे दिवस सुरू होतील. फिरायला जाण्याचा प्लॅन बनवू शकता. जीवनसाथीसोबत चांगला वेळ घालवाल. व्यापारासाठी केलेल्या यात्रा यशस्वी होतील. तर या होत्या सर्व राशी ज्यांना रक्षाबंधनाच्या दिवशीच म्हणजेच नारळी पौर्णिमे दिवशी निर्माण होणाऱ्या शुभ योगांमुळे शुभ फळांची प्राप्ती होणार आहे. तुम्ही जर या राशींपैकी एकाही राशीचे असाल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे मित्रमैत्रिणी यापैकी कोणत्याही एका राशीचे असतील तर त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.